12 तारखेला देशाचे गृहमंत्री येणार आहेत अमितभाई शाह शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथी सोहळ्याला, आणि त्याकरता आजची ही आढावा मीटिंग होती की नेमकी तयारी काय झाली, कारण हा कार्यक्रम आपल्या मतदारसंघामध्ये होतोय, आपली काही जबाबदारी आहे. देशाचे नेते येत आहेत, मुख्यमंत्री येत आहेत, उपमुख्यमंत्री दोन्ही येत आहेत आणि इतर काही मंत्रीगण आणि आम्ही सगळे लोक. तर नेमकी गडावरती कार्यक्रम असल्यामुळे आम्हाला काही पूर्वतयारी करावी लागते, कारण ती तयारी करत असताना आपल्याला सगळ्यांना माहिती आहे बऱ्याचशा लोकांना पायी चालत जावं लागणार आहे, काही लोकांना रोपवेने जावं लागेल, परंतु 1 तास ते 1.5 तास अगोदर रोपवे बंद करावा लागतो ते येण्याच्या अगोदर, आणि मग परत रोपवे चालू करावा लागतो. तर अशा परिस्थितीमध्ये येणाऱ्या शिवभक्तांचं पाण्याची व्यवस्था काय, तिथली वॉशरूमची व्यवस्था काय, काय रात्री जर राहणारे असतील त्यांची व्यवस्था काय, आरोग्याची व्यवस्था काय, लाईट इलेक्ट्रिकलची व्यवस्था काय, पाणी म्हणजे सगळ्या ज्या मूलभूत सोयी सुविधा लागतात त्यांची व्यवस्था आमचे शासन काय नेमकं करतंय, त्यासाठी खरं म्हणजे ही आढावा मीटिंग होती. कलेक्टर, SP, CO हे सगळे मंडळी आले होते, अधिकारी, प्रांत ऑफिस, तहसीलदार आणि विविध खात्याचे सर्व अधिकारी आले होते आणि त्याचा आढावा घेतला. ST वाल्यांना बोलवलं होतं, कारण लोकांच्या गाड्या जर सगळ्याच वरती गेल्या तर परत ट्रॉफिक जाम होईल, म्हणून कोंझरला आणि पलीकडं पाचाडला तिकडं जिजाऊ महासाहेबांच्या समाधीच्या पलीकडं तिथं गाड्यांची पार्किंग दिलेली आहे. तिथं गाड्यांमधून STमध्ये बसायचं आहे, आपल्या गाड्या तिथं थांबून <clears throat> आणि मग तिथून वाय पॉईंटजवळ म्हणजे एक चित्त दरवाजाकडे गेला आणि एक रोपवेकडे गेला, मग तिथं त्यांना सोडून गाड्या परत पार्किंगला येतील. तर असं नियोजन करण्यासाठी आजची ही मीटिंग.